आधुनिक काळातही माणुसकीला काळीमा फासणाऱ्या घटना घडत आहेत. अशीच एक घटना बिहारमधील भागलपूरमध्ये घडली आहे. प्रेमविवाहाला असलेल्या विरोधातून वडील आणि भावाने तरुणीसह तिचा पती आणि मुलीची हत्या केल्याचं समोर आलं आहे. या घटनेने संपूर्ण बिहारमध्ये खळबळ उडाली आहे. या प्रकरणी मिळालेल्या माहितीनुसार भागलपूर येथील गोपाळपूर परिसरात राहणाऱ्या चंदा देवी आणि चंदन कुमार यांचं एकमेकावर प्रेम होतं. मात्र चंदाच्या कुटुंबियाच्या या प्रेम प्रकरणाला विरोध होता. त्यामुळे चंदादेवी आणि चंदन कुमार यांनी 2021मध्ये पळून जाऊन लग्न केलं. कुटुंबियाचा विरोध असल्याने लग्नानंतर दोघेही दूर जाऊन राहत होते. दोघांचाही सुखी संसार चालला होता. मात्र आता 2 वर्षानंतर कुटुंबाचा विरोध मावळला असेल असा विचार करून दोघेही आपल्या मूळ गावी राहायला आले. मात्र आजचा दिवस या जोडप्यांचा भयंकर ठरला. चंदादेवी आणि चंदन आपल्या 2 वर्षीय मुलीसह कामानिमित्त बाहेर पडल्यानंतर वाटेतच दबाव धरून बसलेल्या चंदाचे वडील पप्पू सिंह आणि भाऊ धीरज कुमार यांनी यांना अडवलं आणि गोळ्याचा वर्षाव सुरू केला. या गोळीबारात चंदा आणि चंदन या जोडप्यासह त्यांची 2 वर्षाची मुलगी ही जागीच ठार झाली. प्रेमविवाहाच्या रागातून घडलेल्या या घटनेने बिहारमध्ये मोठी खळबळ उडाली आहे. दरम्यान या तिहेरी हत्याकांडाची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक घटनास्थळी दाखल झाले. या गंभीर प्रकरणाची दखल घेत आरोपीचा शोधासाठी पोलिसांची पथके रवाना करण्यात आली आहे.